ग्लोबल मानव पब्लिक सेवा समिती आणि Al Amin Social Education and Welfare Society यांच्यातर्फे शहरामध्ये एक आगळावेगळा उपक्रम राबवण्यास सुरुवात करण्यात आली आहे. या दोनही संघटनेच्या अंतर्गत काम करणाऱ्या रिक्षा चालकांनी गरजू, अंध, अपंग आणि गरीब रुग्णांना दर बुधवारी मोफत रिक्षा सेवा देणं सुरू केलंय. या उपक्रमाची सुरुवात फलक अनावरण करून करण्यात आली आहे. शहर वाहतूक पोलीस निरीक्षक अविनाश मोरे यांच्या हस्ते तसेच जिल्हा रुग्णालयामधील डॉक्टर पोखरणा आणि अहमदनगर महानगरपालिका आरोग्य अधिकारी डॉक्टर बोरगे यांच्या हस्ते फलक अनावरण करून शुभारंभ करण्यात आला. दर बुधवारी माळीवाडा बस स्टँड ते जिल्हा रुग्णालय आणि मुकुंदनगर ते जिल्हा रुग्णालय अशी सेवा मोफत देण्यात येणार आहे. या उपक्रमाची सुरुवात एका रिक्षापासून करण्यात आली आहे. उत्तम प्रतिसाद मिळाल्यास आणखी रिक्षा या योजनेमध्ये सहभागी करण्याचा मानस संघटनेमार्फत करण्यात आलाय. यावेळी माजी नगरसेवक मुदस्सर शेख, शेख फारुख गुलाब शिकलकर, जावेद शेख फारुख, शेख मुसा आदी रिक्षा चालक, मालक आणि पदाधिकारी इथे उपस्थित होते.
आज ग्लोबल ह्युमन मानव व Al Amin Education and Welfare Society यांच्यामार्फत दर बुधवारी गरीब, गरजू व अपंग रुग्णांना मुकुंदनगर ते जिल्हा रुग्णालय तसेच ST stand ते जिल्हा रुग्णालय अशी मोफत सेवा देण्याचे संकल्प आम्ही केला होता. त्याप्रमाणे आजपासनं ती सेवा चालू करण्याचा आम्ही निर्धार केला असून त्याचा बोर्डाच्या अनावरणाचा कार्यक्रम आज संपन्न झाला. त्या कार्यक्रमास अहमदनगरचे ट्रॅफिक इन्स्पेक्टर श्री मोरे साहेब, जिल्हा रुग्णालयाचे डॉक्टर पोखरणा, अहमदनगर आरोग्य अधिकारी डॉक्टर बोरगे उपस्थित होते व तसेच यानंतर पण आम्ही जास्तीत जास्त गरजूंना सुविधा देण्याचे प्रयत्न करू.
Javed Sardar Chikalkar, Global Human Right Public सेवा समितीचा शहर उपाध्यक्ष आणि माझे मित्र शेख फारुख गुलाब हे शहर जिल्हाध्यक्ष आहे. तर आम्ही मिळून आणि आमचे मार्गदर्शक शेख मुदस्सर अहमद इसाक हे माजी नगरसेवक असून त्यांनी हे संकल्पना आम्हाला सांगितला. त्या हिशोबाने आम्ही सगळे मिळून ही योजना तयार केली आणि त्यामार्फत ही सेवा आम्ही जवळ आमच्यापर्यंत रिक्षा आहे, परमिट होल्डर आहे, तोवर आम्ही हे सेवा पुरविणार.
मी Shaikh Farooq Gulab, Global Human Right Public सेवा समिती शहर अध्यक्ष. एक रिक्षा सेवा सुरू केलेली आम्ही अपंग लोकांसाठी. जुना स्टँड ते सिव्हिल हॉस्पिटल, मुकुंदनगर ते सिव्हिल हॉस्पिटल मोफत सेवा आहे. प्रत्येक बुधवारी ही सेवा चालू राहील. गरीब गरजू लोकांना ही सेवा करणार आहे आम्ही. आता एक रिक्षा चालू केली आणून अल्लाने हमको चाहा तो हम और रिक्षा चालू करेंगे.
शाहिद शेख, सी 24 तास, अहमदनगर.